खरं मागं खायला काय होतं रे दिल्या.
पहा टायगरची दादागिरी बघा, नुसता कोंबड्यांच्या मागे लागतो. आताशी कोंबड्या सोडल्यात आपण. आणि हे कोंबड्या हे बघा, हे मक्कावर येतात म्हणून ते मक्का टाकले वाळायला, खाट भरून कोंबड्या येतात म्हणून आत्ताशी सोडल्यात कोंबड्या. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. आज नवरात्रीचा पहिला दिवस, घटस्थापनेचा पहिला दिवस. तुम्हा सर्वांना मी व माझ्या परिवारातर्फे घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या छोटू टायगरतर्फे सुद्धा आणि ब्रुनोतर्फे सुद्धा. हो हो हो, दिल्या दिल्या. माझं पण नाव सांग म्हणतोय, पायाशी बसलाय. आज इथे काय गावामध्ये गेले होते, गावामध्ये काय फळं वगैरे भेटली नाही, तर म्हटलं चला सरळ नान्नजला जाऊया. नान्नज बघून आले. ए सगळ्यांच्या मागे पळावं लागतंय. हे सगळे असे पळतात. ते बघा कसं बसलंय, बघा तिथं कसं बसलंय. असं वाटतं किती गरीब आहे, गोड खुड. यांना सारखं खुडखुड म्हणावं लागतंय. आपली मका टाकली. पाऊस आला तर ही मका इथेच होती. ते प्लॅस्टिक वाळतंय ना, ते प्लॅस्टिक या खाटवर टाकलेलं आणि असंच ठेवलेलं. का ऊन लागते, बापरे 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 बापरे. तिकडून आले ना, एवढा हात आहे ना, एवढं सगळं शेकून निघाला हात, एवढं चपाचपा ऊन लागतंय. छोटासा ब्लॉग आहे, जास्त मोठं होत नाही. काय माहिती आमच्याकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे, व्हिडिओज डाउनलोड होत नाही आहे. कितीतरी तास लागतात व्हिडिओ डाउनलोड व्हायला, तरी व्हिडिओ डाउनलोड होत नाही. डाउनलोड होण्याचा फार मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. काय ते मलाच कळत नाही का असं होतंय. ए कोंबड्या कोंबडींनो सोडलंय तुम्हाला, तर चरा ना गुणा गुणानी चांगलं. आपण जास्वंदी लावलेली आहे. आपली कशी एक लाल आहे बत्तीस पकडायची भरगच्च, तशीच मी गुलाबी आणली अशी भरगच्च आणि लावली. तर त्याला जे कळ्या आहेत ना, त्या कळ्या उमलतायत आता, उमलायला लागलेत त्या कळ्या अशा. कॉफी कॉफी घेणार का? कॉफी ठेवली. म्हटलं चहा नको, एवढ्या उन्हाचं कॉफीच घेऊया. मला सरबत वगैरे काय मला आवडत नाहीये. आता बघा, हे बघा यांची भांडणं बघा, यांची भांडणं बघा. हे बघा, हे बारीक एवढा आगाव आहे ना, मोठ्या कोंबड्यांशी पंगा घेतो. बघा छोटा आहे पण मोठ्यांशी पंगा घेतो. ते बघा बघा ते बघा, काय बाय, मला पण त्याचं नवीन वाटते. ते आई राहिली बाजूला, ते बघ ते बघ ते बघ, डोक्यावर चढून मारामारी करते, तिच्या अंगावर चढून मारामारी. त्या आईला आई म्हणत असेल मी काय करू बाबा, माझं काय ऐकत नाहीये. हड.
कानातले घातले तर हे कान दुखतात. <laughs> असं असं हे लय आगाव आहे. हे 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 काळ्या काळ्या तोंडाचं, हे काळ्या काळ्या तोंडाचं हे शत असे बाळ लय आगाव आहे लय. जेव्हा बघावं तेव्हा ना असं अटॅक करण्याच्या तयारीत असतो एकदम, तोंड बीड वासन असं डायरेक्ट. आणि कसा चार पाय उचलून उड्या मारतो, जसं काय आम्ही त्याचे दुश्मनच आहेत.
गुरुवारी गुरुवारी का पंचवीस तारीख, सत्तावीसला पूजा आहे ना?
हा, किती वाजले? सव्वा एक, एक वीस झालेले आहेत. आपण ब्लाऊज शिवले तिथे गावामध्ये, पण ठीक आहेत. पण काय ब्लाऊज आपल्याला असं त्या पै शिवतायत, त्या बरेच शिवतायत त्या, आपलेही शिवतील चांगले. आपले पहिल्यांदा आपण टाकल्यामुळे जर असं उन्नीस वीस होतच आहे. कॉफी ठेवली, असा सुगंध दरवळतो एकदम टेस्टी सुगंध, टेस्टी. आणि असं वाटतं मी कधी एकदा कॉफी घेते, असं गरज नाही. काल पण एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला बाबा बाबा, रात्रभर पाऊस आहे. आणि नांदणा साईडला पाऊस नाहीये, रात्रभर पाऊस आहे. मी विचार करते की एवढा पाऊस म्हणजे मला, मी जसं इकडे पाहते तसं एवढा पाऊस नाही झाला, एवढा पाऊस आमच्याकडे झालेला आहे, भरपूर पाऊस झाला आहे. सो आम्ही सगळे खूप आनंदित आहोत. पेरणीच्या नंतरही असंच त्यांनी यावा ज्वारीच्या टायमाला, अशीच अपेक्षा असते. आणि दुसरं काय, पाऊस आहे तर सगळं आहे, पाऊस वेळेवर आहे. आणि आमच्याकडे खूप छान पाऊस, निसर्गराजाची खूप मोठी कमाल म्हणावा की त्यांनी आम्हाला काही त्रास, कोणालाच त्रास झाला नाही. आमच्या एवढ्या पूर्ण पंचकोशी पंचक्रोशीत कोणालाच त्रास झाला नाही आहे. चांगला पाऊस झालेला आहे, काही नुकसान नाही झालं. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.